नमस्कार. राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी आणि ई पीक पाहणी करणाऱ्या सहाय्यकांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय काय आहे आणि शेतकऱ्यांचा कशा पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे आणि प्रत्येक गावातून जे ई पीक पाहणी करण्यासाठी सहाय्यकाची नेमणूक केलेली होती तर त्यांच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ केलेली आहे. तर ई पीक पाहणीचा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होणार आहे आणि ई पीक पाहणी करणारे जे सहाय्यक आहे त्यांच्या मानधनामध्ये कशा पद्धतीने वाढ केलेली आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्या. नमस्कार, मी krushna kale आपल्यासाठी अशाच नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. तर त्यासाठी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. तर बघूया आपण शासनाने घेतलेला मोठा निर्णय जो ई पीक पाहणी संदर्भात आहे, तर त्याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्य शासनाने जी दरवर्षी शेतकरी ई पीक पाहणी करत असतो तर त्यासाठी राज्य शासनाने एक टीम नेमलेली आहे, जी तलाठी यांच्या मार्फत प्रत्येक गावामध्ये सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. जे तहसीलदार आहेत त्यांच्याकडूनच आदेश आलेले आहेत तलाठ्यांना की प्रत्येक गावामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी सहाय्यकाची नेमणूक करायची आणि त्या सहाय्यकाला पहिले 5 रुपये गट असं मानधन दिले जात होतं, तर त्या मानधनामध्ये आता वाढ केलेली आहे. तर त्या ई पीक पाहणी करणाऱ्या सहाय्यकाला आता 10 रुपये प्रति गट असं मानधन आता त्या सहाय्यकाला भेटणार आहे. बरेचसे सहाय्यक आहे प्रत्येक गावातून पूर्ण राज्यामध्ये हे ई पीक पाहणी करण्यासाठी सहाय्यकाची नेमणूक केलेली होती आणि ही तलाठीच्या मार्फत झालेली होती. तर त्या सहाय्यकांना आतापर्यंत जेवढं काही तुम्ही काम केलेलं आहे, आता जवळजवळ मी तुम्हाला तुमच्यासोबत gr share केलेला होता जेव्हा ही योजना आली, तर तेव्हापासून आता बरेचसे दिवस झालेले आहे, समजा 8-9 महिने तरी या योजनेला येऊन झालेले असेल. आणि आता यावर्षी सुद्धा 2025 ची ई पीक पाहणी त्या सहाय्यकांना करायची आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही सहाय्यक म्हणून नोंदणी झाली असेल आणि तुम्हाला तुमचं मानधन जमा झालं आहे का, आणि तुमचं मानधन जमा झालं नसेल तर तेही सांगा. तुम्हाला तलाठ्यांना भेटून तुमचं मानधन जमा करायला सांगायचं आहे, तलाठ्यांना भेटायचं आहे. ज्याही लोकांना मानधन जमा झाले नसेल, असे किती लोक आहेत ज्यांना मानधन जमा झालेलं नाही, नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, शेतकऱ्यांसाठी ही योजना खूप महत्वाची आहे की ज्या शेतकऱ्यांना त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये, वेगवेगळ्या योजनेचा अनुदानांचा लाभ भेटण्यासाठी शासन त्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी सांगत असतो. तर शेतकऱ्यांना बरेचसे वेळेस ई पीक पाहणी करण्यासाठी अडचण येते, बऱ्याच वेळेस नेटवर्कचा इश्यू असतो, शेतकऱ्यांना DCS app कशा पद्धतीने वापरायचं हे माहित नसतं. तर त्यासाठी शासनाने मोठी योजना सुरू केली आहे राज्य शासनाने, ज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये सहाय्यकाची नेमणूक केली आणि हा सहाय्यक ज्या शेतकऱ्यांना अडचण येते अशा शेतकऱ्यांच्या स्वतः शेतात जाऊन DCS प्रकल्पाअंतर्गत ई पीक पाहणी शेतकऱ्यांना करून देतो. खरं तर ही ई पीक पाहणी नसून तर ती शेतकऱ्यांची पाहणी आहे का कशा पद्धतीने कोणतं पीक लावलेलं आहे, कशा पद्धतीने त्या शेतात पीक येतात, कशा पद्धतीने त्या शेतकऱ्याला अडचणी येतात, अशा सगळ्या गोष्टींचं पाहणी त्या ठिकाणी होत असते. पण आपण online पद्धतीने DCS app मध्ये ती ई पीक पाहणी करत असतो. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत आता सगळ्यांना फार्मर ID काढून सांगितलेलं होतं. जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत आपली फार्मर ID तयार केलेली आहे. पण अजूनही काही 10-15% शेतकरी अजून असे आहेत की ज्यांनी फार्मर ID काढलेली नाहीये, कारण शासनाने फार्मर ID सगळीकडे आता बंधनकारक केलेले आहेत. आपण बघत असाल की आता तुम्ही नवीन वर्षाचा जो नुकसान भरपाई आहे किंवा नवीन वर्षाचा जो पीक पाहणी आहे, तर ही सगळं करण्यासाठी ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत तुमचा फार्मर ID असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी फार्मर ID सुद्धा तुम्हाला खोलणं आवश्यक आहे. तर आता राज्य शासनाने हे जे ई पीक पाहणी करण्यासाठी जे सहाय्यक नेमणूक केलेले होते, तर यामध्ये शासनाकडे जो डाटा जात होता तर तो डाटा योग्य आणि अचूक जाण्यासाठी शासनाने या सहाय्यकांच्या मानधनामध्ये वाढ केलेली आहे की शासनाकडे हे योग्य पद्धतीनं जिथं अडचणी येत आहेत शासनाला जो अचूक डाटा जावा यासाठी शासनाने या सहाय्यकामध्ये वाढ केलेली आहे शासनाने या सहाय्यकांच्या मानधनामध्ये. तर बऱ्याचशा वेळी काय होतं, फ्रॉड डाटा जात होता, वेगवेगळ्या प्रकारचं फ्रॉड होत होतं. तर शासनाला असं वाटलं की या सहाय्यकांच्या मानधनामध्ये जर वाढ केली तर योग्य पद्धतीने सहाय्यक व्यवस्थित काम करतील, ज्या शेतकऱ्यांना अडचण जात आहे त्या शेतकऱ्यांची मदत करतील, तिथं जाऊन सगळ्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडून ई पीक पाहणी करून घेतील, जेणेकरून शासनाकडे जो येणारा डाटा आहे तो योग्य येतील आणि शासनाला योग्य माहिती पोहोचेल, जेणेकरून शासनाला पुढील योजनेचा लाभ देण्यासाठी, अनुदानाचा लाभ देण्यासाठी शासनाकडे एक डाटा असेल आणि हा डाटा अचूक भेटण्यासाठी शासनाने हे महत्वाचं पाऊल उचललेलं आहे की जे सहाय्यक म्हणून नेमले आहेत त्या सहाय्यकाला मानधन त्यामध्ये वाढ केलेली आहे, 10 रुपये प्रतिगट असं केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही योजना चांगली आहे की आपल्या गावामध्ये तो सहाय्यक आपल्या शेताची पीक पाहणी करून देतील. तुम्हाला कशा पद्धतीने कुठलीही अडचण असेल तर तो ई पीक पाहणी करणारा ती अडचण दूर करेल. तुमच्या शेताची तुम्ही स्वतः पाहणी करू शकता. DCS app अंतर्गत ही पाहणी दरवर्षी आपल्याला करावी लागत असते.
ज्यामध्ये तुम्हाला अनुदानासंदर्भात असेल किंवा वेगवेगळे अनुदान येतात, वेगवेगळ्या नुकसान भरपाई असते, तर यासाठी ती ई पीक पाहणी आपले फायदेशीर ठरत असते. तर त्यामुळे 2025 मध्ये आता आपली सगळ्यांची लागवड झालेली आहे आणि आता आपल्याला लवकरच ई पीक पाहणी करून घेणार आहे. तर त्यासाठी या सहाय्यकाची खूप मदत होणार आहे. त्यासाठी शासनाने ही ई पीक पाहणी करण्यासाठी हा सहाय्यक नेमलेला आहे. तर जेही सहाय्यक ई पीक पाहणी करण्यासाठी ज्यांची नेमणूक झालेली आहे त्यांनी सगळ्यांनी नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला तुमचं मानधन जे होतं तर ते तुम्हाला जमा झालेलं आहे का. मागं मानधन त्यांना 5 रुपये प्रतिगट येत होता, आता त्यामध्ये वाढ करून 10 रुपये प्रतिगट असं तुम्हाला हे मानधन जमा होणार आहे. तर ते मानधन तुम्हाला आता यापुढे जे तुम्ही शेतामध्ये ई पीक पाहणी करणार आहेत, जेही तुमचा online वर डाटा जाईल त्यामधून तो डाटा घेऊन त्या संदर्भात पुढे चर्चा करून त्यामध्ये 10 रुपये प्रतिगट आतापासून सुरू होणार आहे. मागील जो तुम्ही ई पीक पाहणी केली त्याच्यामध्ये तुम्हाला 5 रुपये प्रतिगटच असं मानधन भेटेल. पण आता इथून पुढे हा शासनाने मोठा राज्य शासनाने निर्णय घेतलाय की पुढील मानधनासाठी तुम्हाला 10 रुपये प्रतिगट असं भेटणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्या आणि सहाय्यकापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.